वापरतो तिथून टॅक्स भरायला सुरुवात करतो, ते रात्री गुड नाईट लावत असाल तिथपर्यंत टॅक्स भरता. एवढंच नाही तर रात्री झोपल्यावर सुद्धा तुमच्या खिशातनं पैसे काढून घेणाऱ्या यंत्रणेचं नाव सरकार. कारण तुम्ही झोपल्यावर सुद्धा पंखा चालू राहतो, कूलर चालू राहतो, फ्रीज चालू राहतो, काहींचा टीव्ही पण चालू राहतो, इलेक्ट्रिसिटीचा मीटर फिरत राहतो, इलेक्ट्रिसिटीचा युनिट पडला की पंधरा टक्के इलेक्ट्रिसिटी ड्युटी लागू. आणि मग जर असं तुमच्या आमच्या खिशातनं पैसे जात असतील तर त्या पैशाचं काय झालं हे समजायचा आपल्याला अधिकार असला पाहिजे, म्हणून हा कायदा आलाय. त्यामुळे या कायद्याची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर आपल्याला त्याचा उपयोग किती आहे हे लक्षात येऊ शकतं. या कायद्यामध्ये रचना अतिशय सोपी आहे. ज्यांना ज्यांना हा कायदा लागू कोणाला होतो, एक केंद्र सरकारची सगळी मंत्रालय, केंद्र सरकारचे सगळे विभाग, केंद्र सरकारच्या सगळ्या पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स, ज्याच्यामध्ये नॅशनलाइज बँकांपासून एल I C पर्यंत आणि बी एस एन एल पासून एच पी सी एल पर्यंत सगळ्यांना कायदा लागू होतो. राज्य सरकारची सगळी डिपार्टमेंट्स, राज्य सरकारची सगळी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स, ज्याच्यामध्ये एस टी महामंडळापासून ते महावितरणपर्यंत सगळ्यांना कायदा लागू होतो. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत टू जिल्हा परिषद, नगरपालिका टू महानगरपालिका, सगळ्यांना कायदा लागू होतो. एवढंच नाही तर सगळ्या एडेड इन्स्टिट्यूशन्स म्हणजे एडेड स्कूल्स, कॉलेजेस यांना सुद्धा हा कायदा लागू होतो. आणि मग ज्यांना ज्यांना हा कायदा लागू होतो त्यांनी एका तरी अधिकाऱ्याची नेमणूक करायची आहे माहिती अधिकारी या नावाखाली. बाहेर बोर्ड लावायचा की या आमच्या डिपार्टमेंटचा, या संस्थेचे माहिती अधिकारी अमुक अमुक आहेत. आणि मग तुम्ही आणि आम्ही त्या संस्थेकडून, त्या डिपार्टमेंटकडून काय माहिती हवी असेल तो त्यांना अर्ज द्यायचा. तो अर्ज सुद्धा अगदी साधा सोपा आहे. त्यामध्ये फक्त माहितीचा विषय, माहितीचा कालावधी, माहितीचं वर्णन हे लिहिणं अपेक्षित आहे. तुमचा नाव, पत्ता आणि खाली सही, that's all. बाकी काही करण्याची गरज नाही. अर्जासोबत दहा रुपयाचं शुल्क भरावं लागतं, पण ते शुल्क सुद्धा कॅशनी भरून चालतं. दहा रुपयाचं डीडी पण चालतो, फक्त दहा रुपयाच्या डीडीला पस्तीस रुपये पडतात. पण दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प चालतो राज्य सरकारच्या अंडर, केंद्र सरकारच्या अंडर असेल तर दहा रुपयाची पोस्ट ऑर्डर लावायला लागते. असा तुम्ही अर्ज दाखल केलात की या कायद्यात बंधन घातले की तीस दिवसात तुम्हाला माहिती मिळालीच पाहिजे. आणि ती माहिती तुम्हाला मिळाल्यानंतर त्या माहितीचा उपयोग काय करायचा हा तुमचा विषय असू शकतो. पण तीस दिवसात माहिती मिळालीच नाही तर काय करायचं, हा कायद्यात त्याच्यावरही पुढे उत्तर दिलंय की ज्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणं अपेक्षित होतं त्याचे जे वरिष्ठ आहेत या कायद्यात त्यांना प्रथम अपीली अधिकारी केले, त्यांच्याकडे आपण पहिलं अपील दाखल करू शकतो. पुढच्या पंचेचाळीस दिवसात त्यांनी ते अपील निकाली काढलंच पाहिजे अशी त्यांच्यावर बंधन आहे. आणि त्यांनीही काही केलं नाही तर या कायद्यात एक नवीन यंत्रणा निर्माण केली, त्याचं नाव आहे माहिती आयोग, ज्याच्याकडे आपण सेकंड अपील करू शकतो. आणि तिथे त्यांनी सेकंड अपीलाची सुनावणी घेताना तुम्हाला बोलवायचं, त्या अधिकाऱ्यांना बोलवायचं, समोरासमोर सुनावणी घ्यायची. त्यावेळेला तुम्ही जर त्यांना पटवून देऊ शकलात की यांनी जाणून बुजून आम्हाला माहिती दिलेली नाही, चुकीची दिली, खोटी दिली, अर्धवट दिली, फाडून टाकली, तर संबंधित माहिती आयोग त्या संबंधित अधिकाऱ्याला पंचवीस हजार रुपयापर्यंतचा दंड करू शकतो आणि त्यांच्या सेवा पुस्तकात त्याची नोंद होते. म्हणून कुठेतरी या कायद्याबद्दलची थोडीशी भीती अधिकाऱ्यांमध्ये शिल्लक आहे.
या कायद्याने काय मिळवता येतं तुम्हाला, आम्हाला काय करायचंय, नागरिकांचे रोजचे जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यात काय करता येते तुम्हाला सांगतो. या कायद्यात अजून एक कलम दिले, त्याचं नाव आहे कलम चार, ज्याच्यामध्ये त्या सगळ्या खात्यांनी, या सगळ्या विभागांनी, ज्यांना ज्यांना कायदा लागू होतो त्या प्रत्येकाने स्वतःहून काही माहिती जाहीर करायची आणि ती माहिती ही तुम्हाला आम्हाला रोज कुठेही बघायला मिळाली पाहिजे, त्यांच्या वेबसाईटपासून त्यांच्या ऑफिसपर्यंत. एवढं जरी कलम आम्ही अंमलात आणून ती माहिती बघायचा प्रयत्न केला तरी मला वाटतं खूप फरक पडतो. तुम्हाला उदाहरण सांगतो, याच्यामध्ये सांगितलंय की त्यांनी मानकं पब्लिश करायची, किती वेळात काम करणार. आज सरकारी काम सहा महिने थांब ही इतकी आम्हाला सवय लागली आहे की एजंट गाठल्याशिवाय आमची कामच होत नाहीत. हे हाणून पाडायचं असेल तर हे कलम महत्वाचं आहे, किती वेळात काम झालं पाहिजे. त्याचं एक उदाहरण सांगतो. दोन हजार पाच साली आमच्या राज्य सरकारने काही नॉर्म्स लादल्या एम एस सी बी किंवा आत्ताची महावितरणवर. इतक्या भयंकर नॉर्म्स आहेत. त्याच्यामध्ये असं लिहिलंय की समजा इथे येणारा सप्लाय आता बंद पडला तर पलीकडच्या खांबावरून जर तो सप्लाय येत असेल, तिथला फेज गेली, फ्यूज गेली म्हणून इथे येणारा सप्लाय बंद झाला. शहरी भागात तीन तासात, ग्रामीण भागात अठरा तासात सप्लाय परत सुरू झालाच पाहिजे. नाही झाला तर पुढे सप्लाय सुरू होईपर्यंतच्या प्रत्येक तासाला प्रत्येक बाधित ग्राहकाला महावितरणनी पन्नास रुपये तास एवढी नुकसान भरपाई द्यायची. डीपी जळला, ग्रामीण भागात तर हे नॉर्मल आहे, डीपी जळला तर शहरी भागात अठरा तासात, ग्रामीण भागात अठ्ठेचाळीस तासात डीपी परत सुरू झाला पाहिजे. नाही झाला तर त्या डीपीवर जेवढे लोक आहेत त्या प्रत्येकाला पन्नास रुपये तास एवढे नुकसान भरपाई महावितरणने द्यायची जोपर्यंत डीपी सुरू होत नाही. मी एका शेतकऱ्यांच्या मेळाव्यात हे उदाहरण सांगितलं, शेतकरी उड्या मारायला लागले. मला म्हणले त्या डीपी त्या जी आरची कॉपी द्या. म्हणले काय झालं? नाही म्हणले आमच्या ग्रामीण भागात डीपी जळला तर महिना महिना पाहत नाहीत, आम्हीच लोकवर्गणी काढतो, त्याला लाच म्हणत नाही, सबंध महाराष्ट्रात शब्द एकच आहे लोकवर्गणी, आणि त्यांना नेऊन देतो आणि सांगतो साहेब हे पैसे घ्या पण दुरुस्त करा. आता म्हणले तुम्ही म्हणता तसं असेल, त्यांनी महिन्याभरात केलंच नाही, दोन दिवसातच करायला पाहिजे होतं. तीस वजा दोन म्हणजे अठ्ठावीस दिवस गुणिले चोवीस तास गुणिले पन्नास रुपये. ते म्हणले अहो एवढे पैसे ते शेती करून पण मिळत नाहीत. हे महावितरणच्या लक्षात आलं, त्यांनी काय केलं, उचला जी आर टाकला कपाटात, लोकांना समजूच द्यायचं नाही, भानगडच येत नाही म्हणले. पुढची दोन हजार सात मध्ये दोन वर्ष आल्यानंतर झाल्यानंतर मला तो जी आर सापडला. मी पुण्याच्या चीफ इंजिनियरला विचारलं की तुम्ही हा जी आर इम्प्लिमेंट केला का, आणि केला असेल तर कधीपासून केला, आणि मुख्य म्हणजे त्याचे बोर्ड लावले का तुमच्या सगळ्या कार्यालयात. शेवटी त्या आर टी आयचं प्रेशर येऊन त्यांना पुणे झोनच्या प्रत्येक कार्यालयात ते बोर्ड लावायला लागले, आजही कायम आहेत. उर्वरित महाराष्ट्रात कुठं असा बोर्ड दिसला तर मला नक्की कळवा, त्या अधिकाऱ्याचा जाहीर सत्कार तुमच्या इथे येऊन करीन मी. लावतच नाहीत. बोर्डाचं टायटलच आहे कृती मानके साध्य करण्यात अपयश आल्यास, आणि कोणचं काम किती वेळात करायचं हे त्यांनी लिहून द्यायचे.
हे होत नाही. याच्या केसेस शेवटी आम्हाला करून दाखवायला लागल्या. मला एक केस आठवते, नागपूरजवळ एक काटोल नावाचं गाव आहे, तिथं पावसाळा सुरू होता होता एक डीपी जळला. जळल्यावर ते शेतकरी गेले ओरडत त्या अधिकाऱ्यांकडं. आता ते म्हणले डीपी जळला. त्या अधिकारी म्हणले, ए पाऊस पडायला लागला ना, आता काय मोटरी चालवता का रे म्हणले, पावसाळा संपल्यावर पाहू. दिलं हकलून. दोन महिने तिथला एक कार्यकर्ता आला माझ्याकडे, मला म्हणलं अहो तुम्ही काही खोटं सांगता, दोन दिवसात केलं पाहिजे. इथं तर म्हणले दोन महिने झालेत. म्हणलं मी नाही सांगत, शासकीय जे आर घेऊन जा. पण म्हणलं थांबा जरा, घाई करू नका, आज नाही उद्या करतील, केलं की मला कळवा. त्याप्रमाणे तीन महिन्यानंतर त्याचा मला फोन आला की आता काल सुरू झालं म्हणले डीपी. म्हणलं एक काम करा, त्यांना माहिती अधिकारात अर्ज करा आणि त्यांना विचारा हा डीपी काळ किती काळ बंद होता हा डीपी, याची माहिती मिळावी. त्यांनी केला अर्ज. त्या अधिकारी म्हणला शेतकऱ्याचं येड्याचं दे लिहून त्याला, साडेतीन महिने बंद होता, लिहून दिलं. त्याला म्हणलं आता उचला ते उत्तर आणि जा सी जी आर एफ मध्ये कॉम्पेन्सेशन मागा. पाच शेतकऱ्यांनी कॉम्पेन्सेशन मागितलं, एक लाख सोळा हजार चारशे रुपये प्रत्येकी एवढं कॉम्पेन्सेशन त्यांना मिळालं. का? हे माहिती होतं म्हणून हे कलम चार प्रमाणे स्वतःहून जाहीर करायचंय. अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आमच्याकडं हल्ली बँकांचा पण फार प्रॉब्लेम येतो. म्हणजे नॅशनलाइज बँकेत आत येऊ देत नाहीत माणसाला, बाहेर जा म्हणले ते एटीएम मध्ये जा. आमचे एक मित्र एका एटीएम मध्ये गेले, एटीएम मध्ये कार्ड ढकललं, हजार रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं, ट्रान्झॅक्शन पूर्ण झालं, कार्ड बाहेर आलं, पैसे आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन रीतसर तक्रार केली की असं असं माझं काल ट्रान्झॅक्शन केलं मी, हजार रुपये माझ्या खात्यात डेबिट पण पडलेले आहेत, पण मला पैसे मिळाले नाहीत मशीनमधनं. मशीनमध्ये फॉल्ट असेल तो चेक करा आणि जर तिथं तुम्हाला एक्सेस सापडले हजार रुपये माझ्या खात्यात क्रेडिट करा. पुढच्या महिन्याभरात दहा वेळा गेले मॅनेजरकडे, काय झालं माझ्या तक्रारीचं, तपास सुरू आहे. महिन्याने आले, मला म्हणले राव आता काय सापडणार तिथं एक महिन्यानंतर, यांना काय नॉर्म आहे की नाही, किती वेळात करायची तक्रार सॉल्व्ह? म्हणलं मलाही माहीत नाही, यांचे वडील वर बसतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्यांना माहिती अधिकारात विचारा अशा प्रकारे एटीएम फेल्युअर ट्रान्झॅक्शनची कंप्लेंट दाखल झाली तर किती दिवसात ते दुरुस्त झाली पाहिजे, ती तक्रार सॉल्व्ह झाली पाहिजे. त्यांनी केला अर्ज, त्यांचं उत्तर आलं, सर्क्युलर्स पाठवलं आरबीआयने यांना. त्यात असं लिहिलं होतं की एटीएम फेल्युअर ट्रान्झॅक्शनची कंप्लेंट दाखल झाल्यापासून बारा दिवसाच्या आत तक्रारीचा निकाल लागला पाहिजे. नाही लागला तर बँकेने खातेदाराला पुढे निकाल लागेपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला शंभर रुपये पर डे एवढं कॉम्पेन्सेशन द्यायचं. दुसऱ्या दिवशी महाराज बँकेत गेले, परत मॅनेजरला भेटले, म्हणले माझ्या तक्रारीचा निकाल सावकाश लावा, अजिबातच घाई नाही म्हणले, फक्त म्हणले एवढं वाचून घ्या काय लिहिले ते. त्या मॅनेजरचे डोळेच फिरले, त्यांनी आयुष्यात कधी पाहिलंच नव्हतं ते. त्या दिवशी संध्याकाळी याच्या खात्यात हजार रुपये टाकले. फोन करून कळवलं, साहेब तुमचे पैसे तुमच्या खात्यात टाकले. हा पक्का पुणेरी. दुसऱ्या दिवशी परत गेला, म्हणलं ते माझेच पैसे मला दिले त्याचं कौतुक सांगू नका म्हणलं. मधल्या काळात बहात्तर दिवस गेलेत, तुमचे बारा काढून टाका म्हणला, खाली उरले साठ, साठ गुणिले शंभर, सहा हजार रुपये तुम्ही मला देणं लागतं.
मॅनेजर म्हणला हजार रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलेत, सहा हजार रुपये कॉम्पेन्सेशन मागता, अरे थोडी तरी माणुसकी ठेवा. तो म्हणला महिन्याभरात दहा वेळा आलतो, तुमची माणुसकी कुठे गेली होती? मला काहीच ऐकायचं नाही म्हणला. पैसे देणार आहे की नाही सांगा, नाही तर चाललो परत रिझर्व्ह बँकेकडे. दोन दिवसात बँकेने खात्यात सहा हजार रुपये जमा केले. का? नॉर्म माहिती होती. अहो त्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेने नियम बदलला. दोन हजार अकरा साली शेवटचं सर्क्युलर रिझर्व्ह बँकेचं या विषयावर आहे. त्यांनी असं सांगितलंय की अशा प्रकारे एटीएम फेल्युअर ट्रान्झॅक्शनची कंप्लेंट दाखल झाली तर सात वर्किंग डेजमध्ये ती सॉल्व्ह झाली पाहिजे. नाही झाली तर पुढच्या प्रत्येक दिवसाला शंभर रुपये दिवसाला एवढं कॉम्पेन्सेशन बँकेने खातेदाराला द्यायचं. पुढे रिझर्व्ह बँकेने त्या सर्क्युलरमध्ये लिहिलंय की हे सर्क्युलर सर्व एटीएम्समध्ये प्रदर्शित करा. पाहिले कोणी कुठल्या एटीएम मध्ये सर्क्युलर लागलेलं? लावतच नाहीत, कारण त्यांना हे लोकांना समजून द्यायचे नाहीये. ही जबाबदारी आमची आहे. आता तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचंय, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर ह्या गोष्टी तुम्हाला आधी माहिती करून घेतल्या पाहिजेत आणि त्या जागेवर ठणकवता आल्या पाहिजेत, कारण तुम्हाला इथं काही इलिगल करायचं नाही. कुठल्याही केसेस अंगावर घ्यायची जरूर नाही, त्यांना फक्त नियम दाखवा. नियम एक लक्षात घ्या, शासनामध्ये दोनच लोकांची कामं होतात, ज्यांच्याकडं मनगटाची ताकद आहे किंवा ज्यांच्याकडं बुद्धीची ताकद आहे. मला असं वाटतं मनगटाच्या ताकदीला कुठेतरी हे आत घालायची संधी शोधतात, बुद्धीची ताकद वापरली. तुम्हाला सांगतो, मी गेली अठरा वर्ष हा कायदा वापरतोय, अकराशे अर्ज झाले असतील माझे, अजूनपर्यंत माझ्यावर कुठलाही दोषारोप झालेला नाही, कारण मी फक्त त्यांना त्याचेच नियम दाखवतो. आणि आत्ता परिस्थिती या पुण्यामध्ये अशी आहे की पुण्यातल्या महापालिकेपासून महावितरणपर्यंत सगळीकडे लोक डायरेक्ट माझं नाव सांगून काम करून घेतात. अहो जाऊ त्यांच्याकडे जाऊ, कारण मी लोकांना सांगितलंय लीगल असेल ते बिनधास्त करा, इलिगलसाठी कुठेही वेडवाकडं वागायचं नाही. हे कळत नाही. अहो साधं एक उदाहरण सांगतो, नॉर्म्स काय असतात हे पब्लिश करत नाही. साधं आमच्याकडे महाराष्ट्रभर उच्छाद आहे रस्त्यावर, त्याचं नाव आहे स्पीड ब्रेकर. तो स्पीड ब्रेकर आहे का व्हेकल ब्रेकर हेच कळत नाही. त्याच्या नॉर्म्स आहेत, मिनिस्ट्री ऑफ सरफेस ट्रान्सपोर्टने काढले आहेत. त्यांनी असं सांगितलंय स्पीड ब्रेकरची रुंदी तीन पॉईंट सात मीटर पाहिजे, एवढ्या रुंदीचा स्पीड ब्रेकर पाहिजे. आमच्याकडे असा घालतात, असा त्याचा अँगल सतरा डिग्री पाहिजे, टॉप फ्लॅट पाहिजे, कर्व्हेचर नाही, फ्लॅट, त्याच्यावर चेसबोर्ड सारखे काळे पांढरे पट्टे पाहिजेत, त्याच्या अलीकडे चाळीस मीटर अंतर बोर्ड पाहिजे, स्पीड ब्रेकर आहे. आमच्याकडे बोर्डचा पत्ताच नसतो. काही ठिकाणी बोर्ड आहे स्पीड ब्रेकरच्या शेजारी, स्पीड ब्रेकर इथं आहे, म्हणजे त्याच्यावरनं उडल्यावर तो बोर्ड दिसतो. काय कारण? नॉर्म्स माहित नाही तुम्हाला, मला माहित नाही, सोडावं, जे बांधतात त्यांनाही माहित नाहीत. हे आम्हाला करायचं, हे काय चाललंय तुमचं फालतू काम, हे बंद करा. लोकांचे त्रास असे कमी करता येतात. अहो महाराष्ट्रावर रस्ते आत्ता बघा, पाऊस अजून सुरू होतोय. मी कालच अलिबागला जाऊन आलो. आहा हा हा काय रस्ता आहे तुम्हाला सांगतो.
खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे वर्षानुवर्ष, आज पंच्याहत्तर वर्ष झाली तरी आमचा अजून तोच प्रॉब्लेम आहे. रस्त्यावरचा खड्डा कसा दुरुस्त करायचा नॉर्म्स आहेत. त्यांनी असे सांगितलंय रस्त्यावरचा खड्डा वेड्यावाकडा करायचा असतो, आणखीन खणून घ्या, चौकोनी शेपमध्ये आणा, आतलं लूज मटेरियल काढून टाका, त्याला आतनं एक डांबराचा कोट द्या, त्याच्यामध्ये एकशे दहा डिग्री सेल्सिअस तापमानाची डांबर मिश्रित खडी होतात, त्या खडीचं तापमान नव्वद डिग्री सेल्सिअस याच्यात, अशा प्रकारे रोलिंग करा, रस्त्याच्या पातळीत खड्डा बुजला पाहिजे. पाहिलं कुठं झालेलं असं? अरे भारत चालला मंगळावर आणि आमचे रोड इंजिनियर रस्त्याच्या पातळीत खड्डा बुजत नाही, वर तर राहतो खाली तरी जातो. काय कारण आहे? नॉर्म्स माहीत नाहीत, त्यांनाही माहीत नाहीत, आपल्यालाही माहीत नाहीत. हे माहिती अधिकारातनं समजून घेण्याची गरज आहे. इथे तुम्हाला माहिती अधिकार उपयोगी पडतो. लोकांचा अजून एक मोठा विषय आहे, सबंध राज्यभर नाही देशभर आहे तो, जिथे प्रचंड नॉन ट्रान्सपरन्सी आहे, आणि तो म्हणजे रस्त्यावरचा टोल. हा टोल कधी संपायचा हे कुणीच सांगू शकत नाही. प्रत्येकाला त्रास आहे, प्रत्येकाच्या मनात चीड आहे, पण कुणीच काही करू शकत नाही. तिथं विषय एकही राजकीय पक्ष हात घालत नाही. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो याचं उदाहरण. सगळ्या रस्त्यांवर टोल किती गोळा होतो याची आकडेवारी जाहीर झाली पाहिजे असं दोन हजार तेरा सालीचं केंद्राचं सर्क्युलर आहे. ते अख्ख्या देशात फक्त महाराष्ट्रात इम्प्लिमेंट करून घेतलंय माझ्या एका माहिती अधिकार अर्जाने. आणि आज तुम्हाला वेबसाईटवर ही माहिती बघायला मिळते. एम एस आर डी सीच्या वेबसाईटवर जा, तिथं आर टी आयचा सेक्शन इथे तर जा, तुम्हाला महाराष्ट्रातले जेवढे टोल रस्ते एम एस आर डी सीच्या अखत्यारीत आहेत सगळ्यांची दर महिन्याची किती टोल जमा झाला, किती वाहनं धावली याची माहिती तुम्हाला दिसेल. दोन हजार सोळा साली हे सुरू झालं तेव्हाच लक्षात आलं हा मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर प्रचंड झोल आहे. शेवटी आम्ही सरकारच्या मागं लागलो, सगळ्या पक्षांना सांगितलं, कुणी लक्ष घालायला तयार नाही. शेवटी दोन हजार सतरामध्ये आमच्या हायकोर्टात केस पडली आहे, अजून चालूच आहे. मधल्या अवधीत ते कॉन्ट्रॅक्ट संपून नवीन कॉन्ट्रॅक्टर होता, दोन हजार तीस पर्यंत त्या रस्त्यावर टोल आहे. सरकार म्हणतं अजून आमचे वीस हजार कोटी यायचेच आहेत, ओरिजिनल भांडवल घातलं दोन हजार कोटी, त्याच्यावर वसूल झाले दहा हजार कोटी, अजून वीस हजार कोटी राहिलेत. अरे हा कुठला हिशोब आहे नक्की? पण विचारणार कुणी नाहीये. करोना काळातली घटना तुम्हाला सांगतो. तेवीस मार्चला संबंध देशभर लॉकडाऊन जाहीर झाला. सव्वीस मार्चला मिनिस्ट्री ऑफ सरफेस ट्रान्सपोर्ट केंद्र सरकारने एक सर्क्युलर काढलं की अख्ख्या देशात आम्ही टोलबंदी केली सगळ्या रस्त्यांवर. अरे ज्या रस्त्यावर एकही वाहन धावत नव्हतं त्याच्यावर टोलबंदी कशाला करताय? तेव्हाच संशय आला मला, इथं काहीतरी घपला आहे. कारण हे घडून गेलो होतं पूर्वी. आपल्याला आठवत असेल नोटबंदी काहीतरी नऊ नोव्हेंबरला झाली, दहा नोव्हेंबरला देशभर सगळ्या टोल नाक्यांवर हल्लागुल्ला झाला, पैसेच नव्हते लोकांकडे टोल द्यायला, नोटाबंदी झालेली. मग सरकारने जाहीर केलं तीस नोव्हेंबर पर्यंत या सर्व रस्त्यांवर टोल नाही, फुकट जा म्हणले. लोकही खुश, मायबाप सरकार. मग मी मला डाऊट आला, हे असं इतकंच सरळ वागत नाहीत कधी. माहिती अधिकाराला अर्ज केला की मी तुम्ही ह्या अकरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरचे काही पैसे बिशे दिले का काय त्यांना नुकसान भरपाई? आणि ते खरं निघालं.
अकरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या काळात देशभरात या गरीब बिचाऱ्या टोल कॉन्ट्रॅक्टरना नुकसान भरपाई दिली गेली, त्या बिचाऱ्याचं नुकसान झालं म्हणले. म्हणून मला याही वेळेला संशय आला, म्हणले काहीतरी घपला आहे. म्हणून मी परत फेब्रुवारी ऑगस्टमध्ये एक अर्ज केला, ऑगस्ट दोन हजार वीस महाराष्ट्रामध्ये, किंवा तुम्ही असं असं काही टोलची नुकसान भरपाई दिली असेल त्याची मला माहिती मिळावी. त्यांनी दिली, एम एस आर डी सीने मला माहिती दिली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, आम्हाला केंद्र सरकारने सांगितलं की त्या गरिबांना म्हणले पैसे द्या, त्यांचं नुकसान झालं म्हणले, कारण त्यांना त्या सव्वीस मार्च ते एकोणीस एप्रिल या काळात पूर्ण टोल बंद ठेवायला लागला. बरं, तेवढ्यावर थांबलं नाही, सर्क्युलर केंद्राने असं काढलं, त्या बिचाऱ्यांचा, गरीब बिचाऱ्यांचा जोपर्यंत रेव्हेन्यू आधीच्या नव्वद टक्क्यापर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांना नुकसान भरपाई देत राहा म्हणले. अरे कोरोना काळात कुणाचं नुकसान झालं नाही, प्रत्येकाचं नुकसान झालं, पण मूठभर गरीब फक्त सापडले ज्यांना कॉम्पेन्सेशन दिलं. आणि कुठेही ही माहिती तुम्हाला मीडियामध्ये आलेली सापडणार नाही, येऊच दिली नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, तेव्हा सरकार केंद्रात होतं भाजपचं, त्यांनी सांगितलं हे करा. इथं सरकार होतं उर्वरित तीन पक्षांचं, त्यांनी बाकी कुठलेही आदेश त्यांचे पाळले नाही, तर हा आदेश लगेच पाळला, लक्षात ठेवा. बरं, महाराष्ट्र सरकारकडे पैसेच नव्हते हो, एक्सप्रेसवेला द्यायला एवढं पैसे द्यायचे कुठून कॉम्पेन्सेशन, ते मुंबई एंट्री पॉईंटला पैसे द्यायचे कुठून? हे म्हणले असं नाही म्हणले, बाळा तुझं नु-, अकल्याण होऊ देणार नाही आम्ही. एक्सप्रेसवेची मुदत शहाण्णव दिवसांनी वाढवली, टोल कॉन्ट्रॅक्ट वाढवून दिलं शहाण्णव दिवसांनी, आणि मुंबई एंट्री पॉईंटची मुदत एकशे शहाण्णव दिवसांनी वाढवली. का? आपल्याकडे उचलून द्यायला पैसे नाहीत, त्या बिचाऱ्याला त्याचं नुकसान नको व्हायला म्हणून त्याची मुदत वाढवून द्यायची. हे सगळं माहिती अधिकारातनं पुढे येत आहे, हे लक्षात घ्या. हा कायदा खूप चांगला आहे, खूप महत्त्वाचा आहे, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. तुम्ही त्याचा योग्य वापर करून या यंत्रणेकडनं ही सगळी माहिती घेऊन लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की हे बघा काय चाललंय. हे प्रत्येक डिपार्टमेंटला घडतंय, प्रत्येक स-, स्थानिक स्वराज्य संस्थेत घडतंय, राज्य सरकारमध्ये घडतंय, केंद्र सरकारमध्ये घडतंय. पुढचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो, केंद्र सरकारचं आहे. मध्यंतरी मला वाटतं दोन हजार वीसची गोष्ट आहे, जेव्हा देशभर हल्लागुल्ला झाला की रिझर्व्ह बँकेने असा एक रिपोर्ट जाहीर केला की एक, आ, सन एकोणीस वीस या एक वर्षामध्ये नॅशनलाइज बँकांनी साठ हजार कोटी रुपये राईट ऑफ करून टाकले कर्ज. मग विरोधी पक्षांनी आरडाओरडा सुरू केला की तुम्ही मोठ्यांची कर्ज राईट ऑफ करता, लहानांना तुम्ही असेच वागवता वगैरे वगैरे. सरकार म्हणलं मूर्ख आहात तुम्ही, write off is not waiving off, write off म्हणजे फक्त बुक एंट्री असते म्हणले, कर्जाची वसुली चालूच राहते.
आकडे कुणीच बोलेना. माहिती अधिकारात अर्ज केला, स्टेट बँकेला, त्यांना विचारलं की म्हणलं तुम्ही गेल्या सात वर्षामध्ये शंभर कोटीच्या वरचे, लहान सहान नको, शंभर कोटीच्या वरच्या किती लोकांची कर्ज राईट ऑफ केली आणि त्याच्यात नंतर त्यातनं किती पैसे मिळाले आणि त्यांची नावं सांगा आणि त्यांची किती कर्ज राईट ऑफ कधी केली ते सांगा. स्टेट बँक म्हणली हा एवढा डाटा कोणाला फार वर्ष लागेल, म्हणले हे आम्ही देऊ शकत नाही. माहिती अधिकारात टांगलं. पण सुदैवाने ते वर्ष असं होतं की ज्या वर्षी सगळ्या एजीएम्स, ॲन्युअल जनरल मीटिंग सगळ्या बँकांच्याच नाही सगळ्यांच्याच या ऑनलाईन होत होत्या. माझ्याकडे स्टेट बँकेचे थोडेसे शेअर आहेत. मला नोटीस आली स्टेट बँकेची, आम्ही ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग ठेवली आहे शेअर होल्डर्सची, तुमचे काही प्रश्न असतील तर पाठवा. हेच प्रश्न तिकडं ढकलले आणि म्हणलं त्यांनी पुढे हेही लिहिलं होतं, तुम्हाला त्यादिवशी बोलायचं असेल तर तेही कळवा. लगेच कळवून टाकलं, मग बोलायचंय म्हणलं. त्या एजीएमच्या आदल्या दिवशी मला फोन आला मुंबईच्या त्यांच्या सी एस ऑफिसमधनं. अहो म्हणले तुम्ही खरंच बोलणार आहे का? म्हणलं बोलणार आहे का म्हणजे काय, बोलायचंच आहे मला, मग त्याला हेच सांगायचंय, तुम्ही याची उत्तरच देत नाही, तुम्ही बोलू तरी काय. काय झालं मला माहीत नाही. दोन तास अगोदर मला पत्र आलं त्यांचं, ईमेल आली आणि ज्याच्यामध्ये त्यांनी डिटेल्स दिले. सबंध बँकिंगच्या इतिहासात पहिल्यांदा आणि शेवटी कधीच पुढे आलं नाही परत, हे नावं जाहीर झाली. शंभर कोटीच्या वर्षी थोडे थोडके नाही दोनशे सव्वीस लोकांची कर्ज राईट ऑफ केली यांनी, एक लाख बत्तीस हजार कोटी. परत किती आले सात वर्षात त्यातले? नऊ हजार कोटी. सेवन पर्सेंट राईट ऑफ म्हणजे वेव ऑफ नाही, हे किती खोटं आहे हे त्यातनं सिद्ध झालं. तुम्हाला आम्हाला नावं माहिती आहेत ते किंग फिशर आणि ह्यांची. अरे दोनशे सव्वीस लोक आहेत ज्यातल्या दोनशे वीस लोकांची नावही कधी पुढे आले नाहीत, सगळे शंभर कोटीच्या वरचे आहेत ज्यांची कर्ज राईट ऑफ झाली. मग मी सगळ्याच बँकांना माहिती अधिकार लावला, त्यातल्या काही बँकांनी माहिती दिली आणि ती सगळी माहितीचा एक सारांश तुम्हाला सांगतो की आठ वर्षामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार वीस या आठ वर्षामध्ये या नॅशनलाइज बँकांनी मिळून सहा लाख बत्तीस हजार कोटी रुपयांची कर्ज राईट ऑफ केली. त्यातली परत फक्त एक लाख कोटी आले. मोठ्यांची शंभर कोटीच्या वरचे त्यांची पावणे तीन लाख कोटी रुपयांची कर्ज राईट ऑफ केली, त्यातले फक्त सात टक्के म्हणजे काहीतरी पंचवीस एक हजार कोटी परत आले. मंडळी पावणे तीन लाख कोटी म्हणजे किती हा आकडा आपल्याला कळणं अवघडच आहे, कारण ती शून्यच मला खूप वेळ लागला मोजायला. पावणे तीन लाख कोटी म्हणजे या संपूर्ण देशात जेवढा इन्कम टॅक्स दरवर्षी जमा होतो तो साधारणपणे त्याच्या निम्मी रक्कम ही यांनी मातीत घातली मोठ्या लोकांचे, शंभर कोटीच्या वरच्या लोकांचे राईट ऑफ करून. हे पब्लिकला कळलंच नाही. आणि अजून तुम्हाला सांगतो, नंतर सरकारने पार्लमेंटला सुद्धा ही नावं द्यायचं नाकारलं. नाही म्हणले त्यांची आबरू धुळीला मिळेल. कोणाची आबरू?
ज्यांनी कर्जच तुमची फेडली नाही, तुमचे प्रयत्न थकले म्हणून तुम्ही राईट ऑफ केली, त्यांची आबरू धुळीला मिळेल म्हणून पार्लमेंटमध्ये सुद्धा नावं द्यायला सरकार तयार नाही. ज्यात सगळ्या शंभर कोटीच्या वरच्या चोरांची आजची वस्तुस्थिती आहे. हे माहिती अधिकारातनं निदान काही गोष्टी तरी मिळू शकतात, याचं एक उदाहरण आहे. आणि अशी प्रत्येक क्षेत्रात आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, लोकांपर्यंत जायचंय, लोकांची कामं करायची आहेत, तर तुम्हाला हाच कायदा वापरायला लागेल जो तुम्हाला ऑफिशियली कुठलाही दंडुका न घेता, कुठलाही मोर्चा न करता, कुठलंही आंदोलन न करता त्यांच्या उरावर बसून ही माहिती घेता येते, तो हा कायदा आहे. सामान्य माणसापर्यंत हा कायदा दुर्दैवाने पोचलाच नाही. आजही अठरा वर्ष होऊन गेली, आता एकोणीस होतील या ऑक्टोबरमध्ये, जेमतेम तीन टक्के ग्रामीण भागातल्या माणसांपर्यंत आणि सहा टक्के शहरी भागातल्या माणसांपर्यंत हा कायदा पोचलाय. त्याच्यापेक्षा जास्त पोचलाच नाही, कारण तो पोचवण्यासाठी जो खर्च करावा लागतो, कलम सव्वीस याच कायद्याचं असं सांगतं की सरकारने त्याच्यासाठी पैसे खर्च करायचे. डाऊन ट्रॉडन्सपर्यंत हा कायदा पोचवायला एक रुपया सरकारने गेल्या अठरा वर्षात खर्च नाही केला, करायचाच नाहीये त्यांना. आधी कायदा केला हीच मोठी चूक केली म्हणले, आता परत लोकांपर्यंत पोचवायला नको, कारण आणखीन त्रास होईल त्याचा. हे आम्हाला करायचंय, लोकांपर्यंत हे पोचवा, लोकांचे प्रॉब्लेम लोकांना सॉल्व्ह करायला मदत करा. फक्त त्यांना सांगा बाबा बिनधास्त हा कायदा वापर, माहिती मिळव, त्याच्यातनं सिद्ध होईल, उघडकीला येईल गोष्टी. मी असं म्हणत नाही की शंभर टक्के प्रकरणात काही घडेल, अरे दहा टक्के प्रकरणात घडलं तरी खूप होईल. एवढं जरी केलं, तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतोय, किती बदमाश असतात, विशेषतः गरिबांना किती छळतात. कारण परवाच एक मुलगी आली ती माझ्याकडं, कुठेतरी ती वॉचमनचं काय काहीतरी काम करतात तसं काम करणारी, एका बँकेत गेली. बँकेने सांगितलं बाई तुझा अकाउंट आहे ना ते आता म्हणले तो तू वापरला नाही दोन तीन वर्षात, आता अठ्ठावीस हजार रुपये तुलाच भरायला लागतील. कशाचे? नाही म्हणे ते मिनिमम बॅलन्स तू ठेवला नाही ना, मग आता तीन वर्षाचे अठ्ठावीस हजार तूच भरायचे आणून. मी तिला म्हणलं असं नाहीच आहे. नियम काढला वेबसाईटवर रिझर्व्ह बँकेच्या माहिती अधिकारात पब्लिश झालेला तो नियम काढला, त्यामध्ये असं लिहिलंय निगेटिव्हमध्ये कोणालाही जायचं नाही, म्हणजे झिरोच्या खाली कोणाला न्यायचाच नाही. अठ्ठावीस हजार निगेटिव्हमध्ये कुठले काढले? पुढे त्यांनी लिहिलंय की एखाद्याचा बॅलन्स मिनिमम बॅलन्सच्या खाली गेला तर काय प्रोसिजर फॉलो करायची. त्यांनी असं लिहिलंय त्याला पहिल्यांदा कळवा की बाबा रे तुझा बॅलन्स मिनिमम बॅलन्सच्या खाली गेलाय, मग त्याला एक महिन्याची मुदत द्या. म्हणजे याचा अर्थ लगेच नाही पेनल्टी लावायची, त्याला एक महिन्याची मुदत द्या. त्या मुदतीत त्यांनी जर नाही केलं तर मग त्याला पेनल्टी लावा, पण त्याला परत कळवा तुला पेनल्टी लावली म्हणून. आमच्याकडे येणाऱ्या सगळ्या केसेसमध्ये त्या पुस्तकात बँकेच्या भरून आल्यानंतर लोकांना कळतं की आपल्याला पेनल्टी लागली, कळवलं जात नाही. तिसरं रिझर्व्ह बँकेने सांगितलंय की वेडीवाकडी पेनल्टी लावायची नाही, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये नो. त्याचे किती कमी पडले, हजार रुपये मिनिमम बॅलन्सची रक्कम तुम्ही ठेवली असेल, त्याचे नऊशे नव्याण्णव रुपये खात्यात असतील, एक रुपया कमी काढला पडला म्हणून त्याच्याकडनं शंभर रुपये पेनल्टी नाही घ्यायची, एक रुपयाच्या प्रमाणात घ्या म्हणले.
कुणीच फॉलो करत नाही. हा जी आर कुणीही वेबसाईटवर टाकत नाही. सगळ्या बँका, कोऑपरेटिव्ह असोत, नॅशनलाइज असोत, प्रायव्हेट असोत, सगळ्यांना हे लागू आहे. कुणीही हे पब्लिश करत नाही. अहो पी एन बी माहिती आहे का तुम्हाला? पंजाब नॅशनल बँक नाही, त्यांना चुना लावून लावून पळून गेली लोक. कुठून आणणार पैसे? त्यांनी टाकलंय सहाशे रुपये मिनिमम बॅलन्स पेनल्टी आहे. एक रुपया तुमच्या खात्यात त्या लेवलच्या पेक्षा कमी गेला, सहाशे रुपये जागेवर मारतात. का घडतंय हे? लोकांना माहिती नाहीये. माहितीचा अधिकार कायदा फक्त माहिती करून देण्याकरता आहे. तेवढी जरी झाली तरी मला असं वाटतं लोकांचे अनेक प्रश्न त्यांच्या लेवललाही त्यांना सोडवता येतील किंवा तुम्हाला त्यांना मदत करून ते सोडवता येतील. शेवटी लोकांना जेव्हा तुम्ही मदत करता तेव्हा लोक तुम्हाला तुम्हाला त्यांच्याकडे मत मला द्या म्हणून सुद्धा सांगायला जायला लागत नाही. लोक.